आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, भारतात कोणत्या देवाचे फक्त एकच मंदिर आहे? A Mahadev, B Brahmadev, C Vitthal, D Vishnudev. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी ब्रह्मदेव. पुढचा प्रश्न आहे, कोणती भाजी खाल्ल्याने रक्त लवकर वाढते? ए शेपू, बी बटाटा, सी पालक, डी मेथी. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी पालक. पुढचा प्रश्न आहे, मोर किती वर्ष जगतो? ए दहा वर्ष, बी पंधरा वर्ष, सी वीस वर्ष, डी पंचवीस वर्ष. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी वीस वर्ष. पुढचा प्रश्न आहे, फुटाणे खाल्ल्याने कोणता रोग बरा होतो? ए कब्ज, बी कॅन्सर, सी मुतखडा, डी कावीळ. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए कब्ज. पुढचा प्रश्न आहे, कुत्रा पाळण्यासाठी लायसन कोणत्या देशात लागते? A Bharat, B Cuba, C America, D England. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी क्युबा. पुढचा प्रश्न आहे, पृथ्वीवर एकूण किती टक्के जमीन आहे? ए वीस टक्के, बी तीस टक्के, सी सत्तर टक्के, डी ऐंशी टक्के. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी तीस टक्के. पुढचा प्रश्न आहे, कोरफडीचा रस पिल्याने कोणता आजार बरा होतो? ए कॅन्सर, बी मधुमेह, सी मुतखडा, डी अशक्तपणा. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी मधुमेह. मित्रांनो, आपल्यासमोर पुढचा प्रश्न आहे, सिंहाच्या जबड्यात किती दात असतात? ए सव्वीस, बी चाळीस, सी साठ आणि डी ऐंशी. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए सव्वीस दात असतात. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच प्रकारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद.